मंडळी, आता चिंगी उतरली आपली खड्ड्यामध्ये खांदायला.
झालाय ना आता स्वयंपाक.
हा.
आता स्वयंपाक स्वयंपाक खणलं नाही एवढं तुम्ही.
हा, एवढं खड्डं खणलं, एका तासात खणलं बघ.
आता कुठून सुरुवात करू? इकून का इकून?
जिथं वाटन तिथं कर.
इकून.
खंद रप्पा रप्पा खंद. खाली कडक आहे बरं. ए अर्धा मनी जरा बघा, रप्पा रप खंदी ती. तुमच्या बाया करणार पण नाही अशी का खोदे काम.
दगड आहे दगड.
दगड लागलं, दगड लागणारच. बघा मंडळी, दगडाला फोडी ती चिंगी, काळ्या दगडाला रप्पा मांडलं बरं का तुला चिंगी. बघा मंडळी, करतात का तुमचे बाया का असे खोदे काम? आमचे रानातले बाय सगळे करतात. काय ग?
हा.
रानातले बाय सगळेच करतात ना असे खोदे काम?
हा.
खंद पटा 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 पटा.
मग
व थोडं थोडं बराबर, लय कौतुक नको करू.
ते फावडं पाहिलं का हातात?
हातातच राहते ते, मला माहिती. हावर.
लाडागुडी लावून लावून सगळे काम करून घेते.
हा.
हा.
बघा मंडळी, यायला बेकार आहे आमच्या बाया. यायला असे गावठाण म्हणजे असं केलं नाही ना, आजारी पडत नाही माणूस हं.
फरक आहे.
बरं का चिंगी, एवढी माती काढली इकडे, सगळे नमुने बसले पाहत. अ, एक नंबर हं. बघा, धाना धाना भरून काढी ती सगळं.